नमस्कार मंडळी, मी वैशाली. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी आणि आर्यनना थोडं मार्केटला जायलो आहे. मला थोडं छोट छोट्या छोट्या वस्तू माझ्यासाठी पण घ्यायच्या आहेत.
लवकर ये, लवकर ये ना. पप्पा येत नाहीत, ये तू गाडी घेऊन जाऊया. हा चल. आर्यननी मी आता गाडी घेऊन जाणार आहे. आलो थांब.
मी मार्केटला जात होते ना, मग बॅग ते ठेवली ठेव सगळी आतमध्ये गाडीमध्ये ठेवली. आणि लहान मुलांना किती एक्सायटेड असतात गाडीवरनं जायला म्हटला ती ना गाडीवरनं पप्पा पण सकाळी कामाला जातात तेव्हा त्यांना फिरवायला पाहिजे, आणि मम्मी पण कुठे जात असते तेव्हा त्यांना गाडीवरून जायला सगळ्यात पुढं असतात मुलं. मग आणि ती पण लहानपणाची एक्सायटेड पण असते थोडा गाडीवरून जायचं म्हणजे. मग मी सगळं व्यवस्थित आतमध्ये ठेवले आणि त्याला पण मग मी त्याला खाली उतरली पहिला, मग मी पहिली बसली गाडीवरती, मग नंतर त्याला घेतलं गाडीवर बसून आणि मग तो चालला. आणि तो केव्हा पण गाडीवरती म्हणजे ना एकदम एक्सायटेड असतो बसण्यासाठी, पप्पा असू दे किंवा मी असू दे, गाडीवरून जायला त्याला भरपूर आवडतं. ही गाडी असू दे किंवा फोर व्हीलर असू दे, त्याला भरपूर गाडीमध्ये जायला आवडतं.
बाहेरून आले ना मन एकदम नाराज झालेलं माझं.
म्हणून आम्ही निघालो मार्केटला.
मग मी काय पण फक्त भात एवढा करून गेला होता मी, येऊन मी फक्त आमटी नंतर काहीतरी भाजी व्यवस्थित करते म्हणून आली आणि सगळा मूड नाराज झाला. त्यासाठी मी काय करलं, आता दुपारी काहीतरी सिंपल खाण्यासाठी सोयाबीन होतं ना, त्याला थोडंसं भिजून ना दही, लाल तिखट आणि मिरच आणि हळद घातली आणि थोडासा मसाला घातला गरम आणि त्याला मॅग्नेट करून ठेवलं. आता मी ना ह्याच्यामध्ये भात घालून ना आता सोयाबीन पुलाव असा सिंपल करणार आहे. थोडी कोथिंबीर घालून करून घेते. थोडं हे याला परतून घेते. मग दोन मिनटं परतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये तो भात बनवला होता ना तो सकाळी तो भात पण घालते आणि मी तेवढं सिंपल आज खाऊन घेते. जास्त मी काय करणार नाही, पापड साईडला तळते आणि घेते. भाजी थोडी झाली ना त्याच्यामध्ये मग मी भात घालते. भात झाला मिक्स करून आता मी खायला घेते. कारण मी सकाळी ना मला उमेद होती ना की फोटो कसा झाला असणार, फ्रेम कशी झाली असणार, आम्हाला सगळ्यालाच असते ना. मग मी ती एक्सायटेडमध्ये नाश्ताच केला नाही, मी तशीच गेली मी फ्रेम आणायला. हे बघा सिंपल असा मी करून घेतले. आता मी खाते. आता वाजलेले आहे दुपारचे एक. आता मी करणार आहे हा नाश्ता. नाश्ता म्हणजे आता जेवणच होणार ते. थोडा आम्ही पाहुण्यांच्या घरी जायलोय. तिथं ना एक आमची म्हणजे रिलेटिव्हमध्ये आहे, त्यांचं नाव आहे, डिलेवरी झाले त्यांची, आता झाले तीन महिने व्हायला आले. आम्ही गेलोच नाही बघायला. मग मी आज आर्यन आणि मी जायलो तिथं बघायला त्यांच्या बाळाला. जाऊन येते आम्ही.
जमलं तर मी दाखवते तिकडं बघाया काय काय शूट करायचं. जाऊन येते बघून. अरे कुठे झालोय मी? बारकं बाळा बघायला जायलो म्हणायला तो आर्यन पण. चला हे बघा, मी ना आता जात होतो ना तिथं आम्हाला इथं एक गोआश्रम असा आहे छानपैकी. तिथं बघा कसा आंबा आहे, दाखवतो आर्यनला. आर्यन दाखव म्हणतो आंबा. आर्यनचं आणि गायांचं ना मी सांगितलं होतं ना खूप त्याचं कनेक्शन आहे म्हणून. ह्या बघा गाया आल्यात, कारण तो डेली आमच्यासमोर एक गाय येत असते, तिला आर्यन काहीतरी खायला देत असतो. मी तो एक शॉर्ट पण म्हणून टाकवला टाकला आहे बघा. हे बघा कशा गाया येतात छान छान. खूप मोठा आश्रम आहे ते. म्हणजे थोड्या गाया आहेत ना त्या चारा खाण्यासाठी गेलेत, ह्या आहेत. आम्ही ना गाया बघायला आलो ना इकडं, छान आहेत गाया. म्हणजे जाता जाता रस्त्यामध्ये आहे ते गोआश्रम. मी केव्हा तरी तुम्हाला पूर्ण गोआश्रम दाखवायला येईन. गणपती बाप्पा आणि बजरंगबली आहेत. त्यांना ना शंभो करायला आर्यन आला. शंभो करून दाखव रे, शंभो कर, शंभो तिकडं पण म्हण ना तू, शंभो देवा, शंभो देवा, आर्यनला सुखात ठेवा. कसं म्हणतोय? हा
कोण पहिला कोण पहिला
कोण कुणाची फास्ट बघूया, लवकर ये, लवकर या. आला रे आर्यू. आ, छान आहे ना आर्यूची गाडी.
सगळे दरवाजे मोडून टाकले ना.
असे मी दिवसभरचे छोटे छोटे क्षण मी ना शूट केले. आणि आर्यन आणि मी ना तिथं एक आमच्या इथं रिलेशनमध्ये एक ना डिलिव्हरी झाली होती, त्यांना झाले आता दोन तीन महिने, म्हणून मी त्यांना आज बघायला गेलेलो मी आणि आर्यू. मग त्यांना बघून जाऊन आलो आम्ही त्यांना बघून. मग जातेवेळी हे आम्हाला त्यांना जातेवेळी गोवाश्रम पण दिसलं, तिथे मला दाखवले ना, ते क्लिप बघितलं ना ते. मग मी नेक्स्ट टाईमला केव्हा तरी मला चांगला टाईम मिळाला ना तर मी जाऊन तिथं तुम्हाला पूर्ण गोवाश्रमचं पूर्ण पूर्ण तेवढं सगळं कंप्लीट मी तिथं मंदिर पण आहे छोटं, सगळं तुम्हाला दाखवतो. हां, आणि आला आर्यन पण तुम्हाला welcome म्हणायला. काय म्हणायला आला? ते आज दाखवायचं नाही, काल दाखवलं असतं ते बरोबर नाही, आज दाखवायचं नाही, असू दे नंतर बघूया. आणि दुपारी आज बाळा सांगितलं ना तुला, दुपारी आज ना माझा मूड खूप ऑफ झालेला. तुम्हाला ते ना मी सांगितलं ना, फ्रेम ना करायला दिली होती एक फोटो फ्रेम, आणि ती फोटो फ्रेम ना तेवढी खास झाली नाही, त्याच्यामुळे माझा मूड ऑफ झाला होता. असू दे म्हटलं तेवढा आता काय करणार. आणि मी सगळं व्यवस्थित सांगितलेलं त्यांना, खरं त्यांनी व्यवस्थित ती फ्रेम केली नाही माझी. मग असू दे म्हटलं त्यांना मग. आणि मुंगी आलेली इथं एक चावायची, ती ना मुंगी उडते आणि चावते, खूप चावते ती मुंगी. ती तर आलेली, मी आता हे बघितलं. आणि आर्यू पण आहे ना माझ्यामुळे बरोबर, म्हणून जरा भीती पण वाटते मुंगीची. आणि तुम्ही शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. चला भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.